हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 10 मार्च 2025, शालिवान शके 1946 संवत्सर, क्रोधी आयन उत्तर ऋतु वसंत मास फाल्गुन पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची एकादशी तिथी आहे. सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र आहे. मध्यरात्री 12 वाजून 51 मिनिटांनंतर आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे. दुपारी 1 वाजून 56 मिनिटांनंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनंतर बहुकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 7 वाजून 56 मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6 वाजून 52 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 46 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा आज छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी वसंत ऋतू फाल्गुन मासे शुक्ल पक्षे इंदुवासरे पुष्य नक्षत्रे शोभन योगे विष्टिकरणयुक्ताय एकादशी शोभित वीरगोत्रोत्पन्नम कडप्पा म पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विविध विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे जे पाणी आहे ते समोरच्या ताटलीत सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी 7 वाजून 45 मिनिटांपर्यंतच आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संकल्पासाठी संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत, ते समजावून घ्या मित्रांनो. सर्वात आधी साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 15, 16, 18, 20, 24, 25 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 10 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 10, 15, 16, 24 आणि 26. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 10, 16 आणि 26. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 10, 15, 16, 20, 24 आणि 26. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक 10. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 15 आणि 26. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10, 15 आणि 26. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी एकमेव मुहूर्त दिनांक 12. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक 10 आणि 26. यात आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. मग ती घरी करा किंवा मंदिरात करा, विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा मित्रांनो. घरी करणार असेल तर त्यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. कारण प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घेणे क्रम प्राप्त ठरते. आणि जर असे कर्मकांड आपण नाही केले तर मग मात्र अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित मानून तिचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. मंदिरामध्ये तसे होत नाही. मंदिरामध्ये पंडिताच्या माध्यमातून विधिवत पूजा अर्चा अभिषेकयुक्त होत असते. त्यामुळे तेथील मूर्ती ही जागृत राहून आपल्याला प्रसन्नतेने आशीर्वाद देते मित्रांनो. तेव्हा आपण काय तो निर्णय घ्यावा मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही आणि मुहूर्ताचा पूर्णपणे फायदा विधीचा आपल्याला मिळेल मित्रांनो.
आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही फायदा होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, आमलकी एकादशी आहे. जे या व्रताचे पालन करत असेल त्यांनी नियमात राहून या व्रताचरण करावे मित्रांनो, आणि आपली सेवा जी आहे ती लक्ष्मीनारायणच्या चरणी अर्पण करावी मित्रांनो. यासाठीच माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, सकाळी 7:45 विष्टीकरण आहे आणि दग्ध योग देखील आहे. विष्टीकरण हा राहूच्या अंडर येत असल्यामुळे हा अशुभ काळ आहे मित्रांनो. महत्वाची कामे या काळात टाळा. दग्धयोग यासाठी आहे की जनन शांती, जे काही बालक या वेळेपर्यंत जन्म घेतील त्यांची जनन शांती 12व्या दिवशी त्यांच्या राहत्या घरी विधिवत पंडिताच्या माध्यमातून करावी लागते आणि यानंतर मग मात्र आपल्याला मुहूर्त काढावा लागतो. आणि पंचांग बदलले की आपण सर्व काही विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात घडणाऱ्या शुभाशुभ गोष्टी ह्या टळत नाही मित्रांनो. तेव्हा जनशांतीचे महत्त्व आपण जाणून घ्यावे मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये शुक्र 2 मार्च पासून वक्री झाला आहे. हा वक्री ग्रह आपल्याला कसा फायदा देणार आहे, तर जसे आपल्या कुंडलीशी संबंधित असेल त्याचप्रमाणे तो आपल्याला फायदा देणार आहे. मग ते फायदा शुभ असेल, अशुभ असेल किंवा मिश्र स्वरूपाचा असेल, स्थान संबंधित, दृष्टी संबंधित, नक्की काय ते आपण ज्योतिषाला भेटूनच कन्फर्म करू शकता मित्रांनो. मित्रांनो, अस्तंगत ग्रहामध्ये सध्या 27 फेब्रुवारीपासून शनी सूर्याजवळ आल्याने तो अस्तंगत झालेला आहे, त्यामुळे तो निर्बल तर झालाच आहे आणि कुठल्याही प्रकारचे फळ देण्यास तो पात्र राहिलेला नाही मित्रांनो. तेव्हा शनी संबंधी काही पूजा अर्चा आपण पंडिताच्या माध्यमातूनच विचारून करावे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.